नमस्कार मित्रांनो, संवादच्या आजच्या या भागात आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत फोनचे व्यसन आणि त्याचे आपल्यावरती होणारे शारीरिक आणि मानसिक परिणाम. आजच्या भागाला सुरुवात करण्याअगोदर जरा हे व्हिडिओ पाहूयात.
예쁜 날 꽃향기만 남기고 갔단다.
ये देखो गाइस, ये देखो, पूरा के पूरा ध्यान फोन में है। बस आजकल की जनरेशन का यही हाल है, बस फोन चलाते रहो, पढ़ाई लिखाई से कोई मतलब नहीं है इनको। क्या कर रहे हो?
हे व्हिडिओ पाहिल्यानंतर मोबाईल फोनच्या अतिवापराची भयावहता आपल्या लक्षात आली असेल. चला तर मग पाहूयात फोनचे व्यसन म्हणजेच मोबाईल एडिक्शन म्हणजे काय ते. फोन व्यसन, ज्याला स्मार्टफोनचे व्यसन किंवा नोमोफोबिया, मोबाईल फोनशिवाय असण्याची भीती असेही म्हणतात. फोनचे व्यसन म्हणजे स्मार्टफोन, मोबाईल ॲप्स किंवा इतर मोबाईल उपकरणांचा गरजेपेक्षा आणि हानिकारक अतिवापर. यामध्ये सोशल मीडिया ॲप्सवर अविरतपणे स्क्रोल करणे आणि आपल्या स्मार्टफोनचा वापर आपल्या दैनंदिन जीवनात व्यत्यय आणण्यासाठी मजकूर संदेश गरजेपेक्षा जास्त प्रमाणात तपासणे समाविष्ट असू शकते. तुम्हाला फोनचे व्यसन लागले आहे हे सांगणारे 10 लक्षणे. 1. तुम्ही तुमच्या फोनवर तुमचे वय आणि किंवा विकासात्मक स्तरासाठी सामान्य मानले जाईल त्या वयापेक्षा तुम्ही तुमच्या फोनवर बरेच तास घालवता. 2. जेव्हा तुम्ही तुमचा फोन अगदी थोड्या कालावधीसाठी काही कारणांमुळे वापरत नसता, उदाहरणार्थ तुम्ही तुमचा फोन घरी विसरलात, अशावेळी तुम्ही चिडचिड किंवा चिंताग्रस्त व्हाल. 3. घरातील कामे किंवा नोकरी व्यवसायातील काम यासारख्या महत्त्वाच्या कामांकडे तुम्ही दुर्लक्ष करत आहात, कारण तुम्ही त्याऐवजी तुमच्या फोनवर वेळ घालवत आहात. 4. तुम्ही अनेकदा तुमच्या मोबाईल फोन वापरण्याला वैयक्तिक संवाद आणि सामाजिक आंतरक्रिया यापेक्षा जास्त प्राधान्य देता. 5. दीर्घकाळ फोन वापरल्यामुळे तुम्हाला शारीरिक अस्वस्थता, जसे की डोळ्यावरील ताण किंवा डोकेदुखीचा अनुभव आला आहे. 6. सोशल मीडिया स्क्रोल करण्यामुळे तसेच रात्री उशिरा फोन वापरल्यामुळे तुम्हाला झोप लागणे किंवा झोपणे कठीण झाले आहे.
7. तुम्हाला तुमचा फोन सतत तपासावा असे वाटते, तुम्ही इतर कामात व्यस्त असल्यावर किंवा इतर लोकांसोबत असल्यावरही. 8. तुमच्या लक्षात आले आहे की तुम्ही तुमच्या फोनवर खूप वेळ राहिल्यानंतर तुम्हाला कधीकधी वाईट वाटते. उदाहरणार्थ, तुमची मनःस्थिती बदलू शकते किंवा तुम्हाला जास्त नैराश्य किंवा चिंता वाटू शकते. परंतु असे असूनही आपण थांबू शकत नाही. 9. वास्तविक जीवनातील समस्यांपासून मुक्त होण्यासाठी किंवा तणावाचा सामना करण्यासाठी तुमचा फोन हे पहिले ठिकाण आहे. 10. तुम्हाला कामावर अडचणी येतात कारण तुम्ही तुमच्या फोनवर खूप असल्यामुळे. उदाहरणार्थ, तुम्ही डेडलाईन चुकवल्या कारण तुम्ही तुमचा फोन वापरून विलंब केला आहे. विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष लागत नाही कारण फोनचा अतिवापर. ही 10 लक्षणे आपण समजून घेतल्यानंतर आपल्यामध्ये अशी काही लक्षणे आहेत का, किंवा असल्यास ते किती प्रमाणात आहेत हे तपासण्यासाठी संवादने एक प्रश्नावली तयार केली आहे. सदर प्रश्नावली या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. ही प्रश्नावली सोडवत असतानाच आपल्याला लक्षात येईल की आपण मोबाईल फोनच्या व्यसनात कुठे आहोत. जर तुम्हाला 5 पेक्षा कमी गुण असतील तर तुम्ही काही काळजी करण्याची गरज नाही. तुमचा तुमच्या फोन वापरण्यावरती नियंत्रण आहे असा त्याचा अर्थ होतो. पण हेच जर तुमचा स्कोर 7 पेक्षा जास्त असेल तर तुम्हाला मोबाईल फोनचे व्यसन लागले आहे असे म्हणण्यास हरकत नाही. या मोबाईल फोन वापरावरती आपले किती नियंत्रण आहे हे तपासण्यासाठी संवादने आणली आहे एक Month End Sunday Challenge स्पर्धा, ज्यामध्ये या ऑगस्ट महिन्याच्या शेवटच्या रविवारी आपण सर्व सहभागी पूर्णपणे सोशल मीडियाचा वापर करणार नाही आहोत. फक्त गरजेपुरता फोन करणे व फोन उचलणे एवढाच काय तो दिवसभर फोन वापरणार आहोत. अतिमहत्वाच्या पदावरती असणाऱ्या व्यक्ती फक्त याला अपवाद असतील. तर या पूर्ण दिवसभरामध्ये सोशल मीडिया वापरण्यामुळे आपल्या मनामध्ये कोणकोणत्या भावना उत्पन्न होतात याची आपल्याला नोंद करायची आहे. ही स्पर्धा या रविवारी 25 ऑगस्ट रोजी सकाळी 7 पासून चालू होईल ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7 पर्यंत असेल. या पूर्ण दिवसात तुम्ही आपले लक्ष वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण गोष्टी करण्यामध्ये घालवून तसेच आपल्या शैक्षणिक कार्याचा किंवा व्यवसायाचा तटस्थपणे विचार करण्यात घालवू शकता. यामुळे तुम्हाला नव्याने काही गोष्टींचा उलगडा होईल. हाच संवादचा मूळ उद्देश आहे. या प्रश्नावलीमध्ये 10 विधाने असतील तर 11वे तुम्ही या Month End Sunday Challenge स्पर्धेत भाग घेणार आहात किंवा नाही या संदर्भात आहे.
ही एक अप्रमाणित प्रश्नावली आहे ज्याचा उद्देश सहभागींना आपण मोबाईल फोनच्या व्यसनामध्ये कुठे आहोत याचा अंदाज घेण्यासाठी व स्वविश्लेषण करण्यास प्रवृत्त करणे एवढाच आहे. यात भाग घेणाऱ्या सहभागींचा प्रतिसाद फीडबॅक संवाद पुढच्या भागात याचे विश्लेषण करून एक फीडबॅक लिंक देईल आणि त्यातून घेईल. रविवारी सकाळी 7ला सुरू झालेली Month End Sunday Challenge स्पर्धा सोमवारी सकाळी 7ला संपेल. सोमवारी संध्याकाळपर्यंत आपण आपल्या फीडबॅक फॉर्म, त्यासोबतच आपण आपल्या आलेल्या वैयक्तिक अनुभवाचा एखादा 1 ते 2 मिनिटांचा व्हिडिओ आम्हाला samwadbusiness@gmail.com या मेल ID वरती पाठवू शकता. आलेल्या काही व्हिडिओमधून उत्कृष्ट असे 5 ते 7 व्हिडिओ आम्ही सिलेक्ट करू व दुसऱ्या भागामध्ये साधारण 28 ते 29 ऑगस्ट पर्यंत इतरांना प्रेरणा मिळण्यासाठी प्रसारित करू. यात आपण आपले नाव व व्यवसाय इत्यादींचा उल्लेख केल्यास उत्तम. या Month End Sunday Challenge स्पर्धेत किमान 100 सहभागींनी सहभाग घ्यावा असे संवादचे लक्ष्य आहे, परंतु असे होण्यासाठी हा व्हिडिओ किमान 1000 लोकांपर्यंत तरी पोहोचला पाहिजे, जेणेकरून त्यातील 100 सहभागी यात भाग घेतील. यासाठी हा भाग जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवा. याचबरोबर आपल्या संवाद परिवाराने 100 सबस्क्राईबचा महत्त्वाचा टप्पा पूर्ण केल्यास संवाद अजून एक महत्त्वाची सेवा आपल्या परिवारासाठी घेऊन येणार आहे. त्याची दुसऱ्या भागातून संवाद घोषणा करेल. आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्रांपर्यंत पोहोचवावा अशी आपल्याला विनंती, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना तसेच वेगवेगळ्या संस्थांमध्ये काम करणाऱ्या सहकाऱ्यांना याची मदत होईल. तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात पुढच्या भागात.